तर रत्नागिरीत मुसळधार पावसाची बॅटिंग पाहायला मिळते. पावसामुळे जिल्ह्यातील नद्यांना मोठ्या प्रमाणात पूर आलाय. नदीचं पाणी नदीपात्राबाहेर जात आहे, तर बाजारपेठेतही पाणी शिरलंय. मुसळधार पावसामुळे बळीराजा सुखावलाय. अधिक अपडेट घेणार आहोत आमचे प्रतिनिधी रवींद्र कोकाटे यांच्याकडून. रवींद्र, काय सध्या पावसाची परिस्थिती आहे?
प्रणिता, आपण जर गेल्या आठवड्यात बघितलं तर कोकणातल्या पावसाने विश्रांती घेतली होती. आज सोमवारी मध्यरात्रीपासून पुन्हा एकदा जोरदार बॅटिंग पावसाने सुरुवात केलेली आहे. जिल्ह्यातली जर परिस्थिती बघितलं तर जिल्ह्यामध्ये आज पहाटेपासूनच जोरदार पाऊस पडतोय आणि या पावसाचा फटका आहे तो Mumbai गोवा महामार्गावरच्या कचेडी घाटाला बसलेला आहे. कचेडी घाटाजवळची जी बोगद्याजवळची दरड आहे ती रस्त्यावरती आली होती. तिथली वाहतूक आहे ती काही काळ ठप्प होती. प्रशासनानं युद्ध पातळीवरती ही दरड बाजूला करण्याचं काम सध्या सुरू आहे. त्यानंतर जर आपण बघितलं तर जिल्ह्यामधल्या ज्या तालुक्यातल्या ज्या नद्या आहेत या बाजारपेठेतनं वाहतात. या बाजारपेठेच्या लगत असल्यामुळे नद्यांचं पाणी सध्या या पावसामुळे ओसांडून वाहतंय. नदी पात्राबाहेर पाणी येतंय आणि हे पाणी बाजारपेठेत शिरताना आपल्याला दिसतंय. त्यामुळे तिथल्या व्यापाऱ्यांची आहे ती मोठ्या प्रमाणात धांदल उडालेली आपल्याला पाहायला मिळते. प्रणिता,
अगदीच रवींद्र, ऐनवेळी हा मोठ्या प्रमाणात पाऊस आला. काही दिवसांपूर्वी पावसाने तडी दिली होती, मात्र पुन्हा एकदा पावसानं हजेरी लावली आहे. यामुळे बाजारपेठेतही पाणी शिरलंय. अशा वेळी नागरिकांना काही सूचना करण्यात आल्या होत्या का? प्रशासनाकडून काय पावलं उचलण्यात आली आहे?
प्रशासनाकडून जे नदीकाठची गावं आहेत, बाजारपेठा आहेत, त्यांना सतर्कतेचा इशारा सुद्धा देण्यात आला होता. हा जो पाऊस आहे तो गेल्या आठवड्यात विश्रांती घेतली होती, मात्र आता पाऊस पडल्यामुळे जी लावणीची प्रक्रिया आहे ती आता कोकणामध्ये 80% पूर्ण झालेली आहे आणि 20% बाकी होती. ती या पाऊस आल्यामुळे आता बळीराजा आहे तो सुकावलेला आहे आणि आता काही ठिकाणी लावणी आहे ती सध्या सुरू आहे. प्रणिता.
नक्कीच रवींद्र, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर नदीचं पाणी नदीपात्राबाहेर जात आहे. बाजारपेठेतील दृश्य देखील आपण पाहतोय.